नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण चना डाळीचा झुनका कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. बेसनाचा झुनका आपण नेहमीच बनवतो, पण हा चना डाळीचा झुनका तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदा खाल्ल्यावर याची चव तुम्ही विसरणार नाही. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला झुनका बनवण्यासाठी चना डाळ भिजवून घ्यायची आहे. इथे एक वाटी चना डाळ मी दोन ते तीन तास भिजवून घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. आता यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यासोबतच इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि ही डाळ जी आहे ही आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. खूप जास्त याला बारीक करायचं नाही आहे, यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. बघा, इतपत ही थोडीशी जाडसर मी डाळ वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता डाळीमध्ये आपण मिरच्या आणि मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता इथे आपल्याला काहीही मसाले वगैरे टाकायची गरज नाही आहे. याचे अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहे. इथे मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावलेल्या ताटामध्ये हे गोळे ठेवून घ्यायचे आहे किंवा तुम्ही याला मुठेसुद्धा म्हणू शकता. अशा प्रकारे संपूर्ण डाळीचे आपल्याला गोळे इथे तयार करून घ्यायचे आहे. आता हे गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी बाजूला कढईमध्ये मी पाणीसुद्धा तापत ठेवलेलं आहे. बघा, सगळे गोळे इथे तयार करून झालेले आहे. कढईमधलं पाणी जे आहे ते सुद्धा उकळलेलं आहे. आता हे जे ताट आहे हे आपल्याला कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती दहा मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे. बघा, इथे याला दहा मिनिटं झालेले आहे. हे जे गोळे आहे हे व्यवस्थित वाफवले गेलेले आहे. याला आपण चेक करून घेऊया. चाकू टाकून बघायचा, चाकू क्लीन निघालेला आहे म्हणजे हे गोळे व्यवस्थित शिजले गेलेले आहे. गोळे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. हे जे गोळे आहे हे तुम्ही नुसतेच असे सुद्धा खाऊ शकता, खायला खूप टेस्टी लागतात. आता हे गोळे थंड झाल्यानंतर याला अशा प्रकारे फोडून घ्यायचे आहे, याचा चुरा करून घ्यायचा आहे. तर असे ओबडधोबडच फोडायचे आहे, खूप जास्त याला बारीक वगैरे करायची गरज नाही आहे. तर बघा, सगळे जे गोळे आहे ते मी इथे फोडून घेतलेले आहे. अशा प्रकारे त्याला मोकळं करून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण झुनका बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. जिरं मोहरी छान फुटायला लागलं की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे मी इथे चिरून टाकून घेतलेले आहे. त्यासोबतच इथे पाव चमचा हिंग टाकायचा आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानंसुद्धा मी इथेच टाकून घेतलेली आहे. आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेले आहे, त्यासुद्धा टाकते आहे. तर सुरुवातीलाच तेलामध्ये लसूण टाकायचा, मला आठवण नव्हती म्हणून मी आता टाकून घेते आहे. तेल गरम झालं, जिरं मोहरी टाकले की लगेचच लसूण टाकून द्यायचा, म्हणजे लसणाचा फ्लेवर झुणक्याला अजून छान येतो. आता लसूण टाकल्यानंतर कांदा आणि लसूण हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, कांदा छान फ्राय झालेला आहे. थोडासा कांद्याचा रंग बदलायला लागला की यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. तर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा घरची मिरची पावडर टाकलेली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा हळद मी टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण गोळ्यांमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे मिठाचं प्रमाण थोडंसं जपूनच वापरायचं. त्यानंतर पाव चमचा इथे काळा मसाला टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा आमचूर पावडर टाकलेला आहे. अगदी थोडीशी कसुरी मेथी यामध्ये टाकलेली आहे. आपण यामध्ये टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे म्हणून थोडंसं आमचूर पावडर टाकलेलं आहे. सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जे गोळे आपण इथे चुरा करून ठेवले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे सुद्धा मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. हा चना डाळीचा झुनका भरपूर ठिकाणी डाळ न वाफवता सुद्धा बनवला जातो, पण त्यापेक्षा डाळ वाफवून बनवलेला झुनका खायला जास्त टेस्टी लागतो. खाताना घशामध्ये ड्राय वगैरे अजिबात वाटत नाही, छान सॉफ्ट होतो हा झुनका. एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवरती या झुणक्याला आपल्याला फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे अगदी दोन मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, झुणक्याला इथे मी एक वाफ काढून घेतलेली आहे. झुणका आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. हे गोळे आपण ऑलरेडी वाफवले होते, त्यामुळे इथे झुणका खूप जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. गॅस बंद केलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. झुणका आपण सर्व करून घेऊया. तर हा झुणका स्पेशली भाकरीबरोबर खायला खूप छान लागतो. तर या झुणक्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, म्हणजे कोरडा झुणका आपण बनवलेला आहे. तर हा झुणका तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा टिफिनवरती नेऊ शकता. एक ते दोन दिवस याला काहीही होत नाही. खायला खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली तुम्हाला ही चना डाळीच्या झुणक्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.